टिप नंबर वन, आवळा, कलोंजी आणि मेथी यांच्या पाण्याने केस धुतल्यामुळे तुमचे केस काळे, दाट आणि मऊ होते. टिप नंबर दोन, कानात मळ साचल्याने खाज सुटते. ती दूर करण्यासाठी रात्री झोपताना मोहरीच्या तेलाचे दोन ते तीन थेंब कानात टाकावे. असे केल्याने जमा झालेला मळ सकाळपर्यंत बाहेर पडेल. टिप नंबर तीन, कोणतीही भाजी करताना कांदा तेलामध्ये पूर्ण परतल्यावरच टोमॅटो टाकावा, कारण टोमॅटोचे पाणी कांद्यात पडल्यास कांदा पूर्णपणे परतला जात नाही आणि कच्चा राहू शकतो. टिप नंबर फोर, चेहऱ्यावर म्हातारपण लवकर दिसू लागले असेल किंवा पाठदुखी लागली असेल तर खारीक दुधात उकळून त्यात एक चमचा तूप टाकून प्यावे. टिप नंबर फाईव्ह, भाजीच्या रश्श्यात मीठ जास्त पडलं तर त्यात एक उकडलेला बटाटा टाकावा. पाच मिनिटांनी बटाटा काढून टाकावा. बटाटा खारटपणा शोषून घेतो आणि भाजीचा अथवा रस्स्याचा खारटपणा कमी होतो. टिप नंबर सिक्स, रात्रीची डाळ आणि भाजी उरली असेल तर सकाळी ते दोन्ही पदार्थ एक करा आणि त्याची एक वेगळीच स्वादिष्ट अशी करी तयार होईल. टिप नंबर सेवन, पावसाळ्यात साठवणीचे पदार्थ खराब होऊ नयेत यासाठी उन्हाळ्यात ते कडक उन्हात गरम करा. पापड, कुरड्यांना ऊन दाखवलं तर ते लवकर खराब होत नाहीत. टिप नंबर एट, किचनमधील कचऱ्याचा डबा नियमित स्वच्छ आणि निर्जंतुक ठेवा. आठवड्यातून एकदा डबा धुवून उन्हात वाळवा, ज्यामुळे जीवजंतू त्यास पोचले जाणार नाहीत. टिप नंबर नऊ, खोबरे खोवणे कठीण काम असल्यामुळे नारळ फोडल्यावर तो संपूर्ण खोवून फ्रीजमध्ये ठेवा, ज्यामुळे तुम्हाला वेळेवर खोबऱ्याचा वापर स्वयंपाकासाठी करता येईल. टिप नंबर दहा, पोळ्यांचे कणिक, थालीपीठाचे भिजलेले पीठ किंवा थेपल्यांचे कणिक मळताना तुम्ही त्यात उरलेले ताक मिसळू शकता, ज्यामुळे पोळ्या पराठे मऊ होतात. टिप नंबर अकरा, कोथिंबीर जास्त काळ टिकवण्यासाठी ती निवडून मऊ कापडात अथवा कागदात गुंडाळून ठेवा. टिप नंबर बारा, चाकू आणि धारदार वस्तू नेहमी एकाच ठिकाणी ठेवा. जर तुम्ही या वस्तू पाणी असलेल्या ठिकाणी ठेवल्या तर ते गंज पकडून खराब होऊ शकतात. टिप नंबर तेरा, काळ्या मसाल्याच्या वाटणाची भाजी करताना मसाला वाटताना त्यामध्ये एक किंवा दोन हिरव्या मिरच्या घातल्यास भाजीची चव खूप चविष्ट होते. टिप नंबर चौदा, गरम कपडे किंवा उबदार ब्लँकेट जास्त वेळ कपाटात ठेवल्याने कपड्यांचा वास येऊ लागतो. यासाठी कपड्यासोबत रिकाम्या परफ्यूमची बाटली ठेवा आणि जेव्हा तुम्ही कपडे बाहेर काढाल तेव्हा चांगला वास येईल. नक्की एकदा ट्राय करून बघा. लास्ट पण बेस्ट, केस लांब आणि दाट होण्यासाठी मोहरीचे तेल थोडे दुधात मिसळून लावल्याने केसांना फायदा होतो.